आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकासाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. एक तालुका एक बाजार समिती धोरणानुसार सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूरसाठी स्वतंत्र बाजार समितीची निर्मिती होणार. उजनी धरणातील पाणी पातळी मृतसाठ्याकडे. जिल्ह्यातील टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची माहिती 21 एप्रिलपर्यंत देण्याचे शिक्षण विभागाचे आदेश. आणि सोलापूरचा डायव्हिंगपटू आदित्य गिरामला राज्य शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार पुण्यात आज वितरण. घडामोडी आता विस्तारानं. राज्य शासनाच्या एक तालुका एक बाजार समिती या नव्या योजनेतून दक्षिण सोलापूरसाठी स्वतंत्र बाजार समितीची निर्मिती होणार आहे. राज्य सरकारनं राज्यातील 68 तालुक्यात नव्या बाजार समितीची घोषणा केली आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातून दक्षिण सोलापूर या एकमेव तालुक्याची निवड झाली आहे. या निर्णयामुळे सोलापूर बाजार समितीचं विभाजन होणार असून प्रस्तावित बाजार समितीसाठी पायाभूत सुविधांसह अन्य कामांसाठी 10 ते 15 एकर जागा आवश्यक आहे. लवकरच याबाबतची पुढील कार्यवाही होईल असं सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाची वाटचाल आता मृत पाणी पातळीकडे सुरू असून धरणात केवळ 3% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. येत्या 2 दिवसात प्रकल्पाच्या मृतसाठ्यातील पाण्याचा वापर सुरू होणार आहे. सध्या सिंचनासाठी नियोजित आवर्तनासह भीमा नदीत पाणी योजनांसाठी पाणी सोडणं सुरू आहे. त्यामुळे पाणी पातळी झपाट्यानं खालावत आहे. धरणातून रोज 2% म्हणजे 1 TMC पाणी कमी होत आहे. आज सायंकाळी किंवा उद्यापर्यंत धरण मृतसाठ्यात पोहोचणार आहे. टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची आणि शाळांची माहिती संबंधित संस्थांनी येत्या 21 एप्रिलपर्यंत शिक्षण विभागाकडे द्यावी असे आदेश शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिले आहेत. 13 फेब्रुवारी 2013 नंतर शासन निर्णयानुसार नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांना टीईटी किंवा सीटीईटी परीक्षा अनिवार्य आहे. पण अनेक खाजगी संस्थांमध्ये टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची भरती झाली आहे. त्यामुळे ही माहिती मागवण्यात येत आहे. सोलापुरातील डायव्हिंगपटू आदित्य गिरामला राज्य शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचे वितरण आज सकाळी 11 वाजता पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यावेळी उपस्थित राहणार आहेत. विविध क्रीडा प्रकारातील 18 खेळाडूंना हे पुरस्कार मिळाले आहेत. 3 लाख रुपये सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या 21 जागांसाठी काल झालेल्या निवडणुकीत 60.79% इतकं मतदान झालं. करमाळ्यासह आदिनाथ, अहिल्यानगर, जामखेड कार्यक्षेत्र असणाऱ्या या कारखान्याचे 29,049 इतके मतदार आहेत. त्यापैकी 17,654 मतदारांनी मतदान केलं. आमदार नारायण पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप विरुद्ध माजी आमदार संजय शिंदे या दोन प्रमुख पॅनलमध्ये ही निवडणूक होत आहे. याशिवाय प्राध्यापक रामदास झोळ यांचे तिसरे पॅनलही निवडणूक रिंगणात आहे. दरम्यान उद्या शनिवारी करमाळ्यातील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या सभागृहात या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे.
राज्यातील अपात्र शिधापत्रिका शोधण्यासाठी मोहीम राबवण्याचे निर्देश राज्य शासनानं दिले आहेत. त्यानुसार सोलापुरातही 3 टप्प्यांमध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब अशा 2 गटात लाभार्थ्यांचं विभाजन करण्यात आलं आहे. प्रामुख्यानं रहिवास, उत्पन्न यांच्या पडताळणीशिवाय मृत लाभार्थ्यांना यातून वगळण्यात येणार आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं 25 एप्रिलला सोलापुरातील नार्थकोट प्रशालेतील केंद्रात बेरोजगार युवकांसाठी थेट जागेवर नोकरीची संधी हा उपक्रम घेण्यात येणार आहे. सकाळी 11 ते 2 या वेळेत संबंधित कंपन्या नोकरी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहेत. पण त्यासाठी रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या संकेतस्थळावर तरुणांना आगाऊ नोंदणी करावी लागणार आहे, असं आवाहन सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रियेनंतर आता जिल्ह्यात 48 अंगणवाडी सेविका आणि 157 मदतनीसांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. एकूण 205 कर्मचाऱ्यांची नियुक्ती पूर्ण झाली आहे. उर्वरित 161 जणांना निवड पत्र लवकरच देण्यात येणार आहेत, असं जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूरच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होत आहे. 2 दिवसांनंतर काल गुरुवारी पुन्हा तापमानात 42.8 अंशावर पोहोचलं. सकाळी हवेत गारवा आणि दिवसभर कडाक्याचे ऊन असं वातावरण सध्या अनुभवास मिळत आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस तापमानाचा हा पारा वाढत राहणार आहे. त्याशिवाय ढगाळ वातावरणासह पावसाचाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकीत सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल आणि सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल या दोन प्रमुख पॅनलमध्ये लढतीचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर काल उमेदवारांना चिन्ह वाटप झालं. त्यात सर्वपक्षीय शेतकरी विकास पॅनलला कपबशी तर बाजार समिती परिवर्तन पॅनलला नारळ हे चिन्ह मिळालंय. दरम्यान आता चिन्ह वाटप झाल्यानं दोन्ही पॅनल प्रचारात उतरणार आहेत. अत्यंत चुरशीनं होत असलेल्या या निवडणुकीसाठी 27 एप्रिलला मतदान आणि 28 एप्रिलला मतमोजणी होणार आहे.
सोलापूरचे ज्येष्ठ इतिहास संशोधक आनंद कुंभार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उद्या शनिवारी मुंबईच्या साठे कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर सूरज पंडित यांचे नागरी वारसा आणि पुरातत्व या विषयावर सोलापूरच्या हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या टिळक सभागृहात सायंकाळी 6 वाजता व्याख्यान होणार आहे. जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं इंटॅक सोलापूरच्या वतीनं आनंद कुंभार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे व्याख्यान ठेवलं आहे. इंटॅकचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र काटीकर यांनी ही माहिती दिली. बार्शी येथील डॉक्टर मनीषा झोंबाडे यांच्या अण्णाभाऊ साठे समग्र साहित्य एक चिंतन या पुस्तकास मातंग साहित्य परिषदेचा साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार जाहीर झाला. न्यायाधीश सुनील वेदपाठक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते पुण्यात नुकतंच या पुरस्काराचं वितरण झालं. सोलापुरातील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि कार्याध्यक्षपदी संतोष केंगनाळकर यांची निवड करण्यात आली आहे. विकास सहकारी बँकेच्या मॅनेजमेंट कमिटीला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची मान्यता मिळाली आहे. या कमिटीच्या चेअरमनपदी CA Rajgopal Miniyar यांची निवड झाली आहे. भगवान परशुराम जन्मोत्सव प्रतिष्ठानतर्फे भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. या सोहळ्याच्या समन्वयासाठी सुरू केलेल्या कार्यालयाचं उद्घाटन डफरीन चौकातील ब्राह्मण समाजसेवा संघाच्या कार्यालयात झालं. पंचांगकर्ते मोहन दाते, अध्यक्ष नितीन कुलकर्णी, जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष बीजी कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यांऐवजी आता 11 महिन्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. यापैकी उर्वरित कालावधीच्या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी लाभार्थ्यांनी जिल्हा कौशल्य आणि रोजगार कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 42.8 दशांश, किमान 27.0 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. एक तालुका एक बाजार समिती धोरणानुसार सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूरसाठी स्वतंत्र बाजार समितीची निर्मिती होणार. उजनी धरणातील पाणी पातळी मृतसाठ्याकडे. जिल्ह्यातील TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची माहिती 21 एप्रिलपर्यंत देण्याचे शिक्षण विभागाचे आदेश. आणि सोलापूरच्या डायव्हिंगपटू आदित्य गिरामला राज्य शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर. पुण्यात आज वितरण. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या.